सर्वांना नमस्कार. टी ई टी परीक्षेसंदर्भात एक प्र निवेदन महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत आलेलं आहे. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस या संदर्भात हे निवेदन आहे. शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. मी डॉक्टर रमेश चौधरी. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी शिक्षक पात्रता परीक्षा संदर्भात एक निवेदन दिलेलं आहे की या आयोजनाची कार्यवाही सुरू असून ही परी परीक्षा रविवार दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. मात्र परिषदेच्या अधिकृत माहिती दिल्यानंतरही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर, यूट्यूब चॅनल्सवर आणि प्रसारमाध्यमांद्वारे चुकीच्या आणि दिशाभूल करणाऱ्या बातम्या आणि अफवा पसरल्या जात आहेत. त्याच्यावर विश्वास न ठेवता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या अधिकृत वेबसाईटवर ज्या सूचना देण्यात येतील त्याचं अवलोकन करा असं सांगण्यात आलेलं आहे. बऱ्याचदा मलासुद्धा अनेक शिक्षकांनी, भावी शिक्षकांचे फोन आलेत की टी ई टी परीक्षा पोस्टपोन होणार आहे का किंवा नंतर घेण्यात येणार आहे का. पण शासनाच्या अधिकृत निवेदनानुसार ही परीक्षा दिलेल्या वेळेतच तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. त्या दृष्टीने आपण तयारी करा. कोणत्याही चुकीच्या आणि दिशाभूल करणाऱ्या अफवांवर विश्वास ठेवू नका. जर आपण असं केलं तर आपल्याला स्वतः नुकसान होईल, म्हणून आपला अभ्यास सुरू ठेवा. एवढंच नाही तर अपडेट अजून दुसरी अशी आहे की आजच दिनांक म्हणजे दहा तारखेपासून, आज आपण जर बघितलं तर दहा तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत अधिकृत वेबसाईटवर हॉल तिकीटसुद्धा उपलब्ध करून देण्याबाबत मेसेज अनेक शिक्षक आणि उमेदवार ज्यांनी अर्ज केले त्यांना देण्यात आलेले आहेत. तर उद्यापासून म्हणजे दहा नोव्हेंबरपासून आपल्याला हॉल तिकीटसुद्धा अवेलेबल होणार आहेत वेबसाईटवर. म्हणून परीक्षेचा जोमाने अभ्यास करा, तयारी करा. परीक्षा वेळेतच होणार आहे, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. या अभ्यासासाठीची तयारी करा. माझ्या यूट्यूब चॅनलवर मी टी ई टीच्या दोन्ही पेपरसाठी मार्गदर्शन करत आहे, त्याचे व्हिडिओ पहा. आपल्या सर्वांना निश्चितच या व्हिडिओंचा फायदा होईल. आपल्याला अजून काही प्रश्न असतील तर माझ्या चॅनलवर आपण कमेंट करा. निश्चितच आपल्यासाठी मी नवीन संधी उपलब्ध करून देईल. आपण या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. आपल्या सर्वांना होणाऱ्या या परीक्षेसाठी मनापासून.